तोंडोली येथे शिवपार्वतीच्या गजरात कावड उत्सव उत्साहात संपन्न. गुढीपाडव्याला कावड नाचवण्याची शेकडो वर्षाची परंपरा. तोंडोली, तालुका कडेगाव येथील गुढीपाडव्याला कावड नाचवण्याची परंपरा शेकडो वर्षापासून सुरू आहे. हर हर महादेव, शिव पार्वती बोला हर हर महादेवच्या जयघोषात करंडी घुमक झांजाच्या तालावर खांद्यावर पाण्याने भरलेली कावड घेऊन नाचताना भाविक बेभान होताना दिसतात. गुढीपाडवा म्हणजे महाराष्ट्राच्या सांस्कृतिक इतिहासातील अनन्यसाधारण महत्त्व. गावात कावड नाचवण्याची शेकडो वर्षाची परंपरा आहे. गावातील जुन्या जाणत्या लोकांबरोबर नवीन पिढीही मोठ्या कार्यक्रमात हिरिरीने सहभागी होतात. भर दुपारी उन्हात करंडी ढोल झांजच्या निनादामध्ये खांद्यावर पाण्याने भरलेली पांढऱ्या फराऱ्याची मानाची कावड घेऊन नाचत अंबिका मंदिरापासून महादेव मंदिरापर्यंत आणि तिथून पुढे महादेव मंदिरापासून बाजार पटांगणापर्यंत हा कार्यक्रम सुरू असतो. अंबिका मंदिर, बाजार पटांगण रोड या प्रमुख मार्ग व चौका चौकांमध्ये काही ठिकाणी थांबून कावड नाचवली जाते. कावडीमधील दोन्हीही हंडे रिकामे होईपर्यंत भल्या भल्यांची दमछाक होते. गावातील ईश्वरहरी मोहिते, बाळा मारुती मोहिते, कृष्णा अप्पा, धारू अण्णा यांच्या घरातील वारसदार कुटुंबियांना या कावडीचा मान देण्यात आलाय. कावड बाजार पटांगणातील वडाच्या झाडाखाली वाजवत आणल्यानंतर इथे पंचांग वाचनाचा कार्यक्रम झाल्यानंतर गावातील बुद्ध पौर्णिमे दिवशी होणाऱ्या यात्रेचं नियोजन केले जाते. यात्रा कमिटीची निवड केली जाते आणि लिंब खाऊन या कार्यक्रमाची उत्साहात सांगता केली जाते. अशा प्रकारे नियोजनबद्ध कार्यक्रम मोठ्या उत्साहात केला जातो. कडेगाव प्रतिनिधी, power marathi news. एकच नजर चौफेर खबर, power Marathi news.